कृष्णप्रिया रुक्मिणी माता की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, सद्गुरु श्री पांडुरंग परमात्मा, कौंडण्यपूर निवासी जगज्जननी जगन्माता विदर्भ कन्या श्री रुक्मिणी देवी, ज्ञानांचे राजयोग्यांची माऊली यशस्मरे ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय, त्याचप्रमाणे थडचे बालयोगेश सेगाव निवासी योगी सम्राट संत सम्राट विधेयी सम्राट गजानन महाराज, त्यांच्या अंतरंग प्राणप्रिय पट्टशिष्य श्री संत भास्कर महाराज, गौरीशंकर महाराज तथा वारकरी कीर्तिभूषण वारकरी रत्न संत श्री वासुदेवजी महाराज अडगावकर आदी करून साधू संतांना नमस्कार करून आजच्या या सत्राचे सन्मान्य अध्यक्ष आमचे परमस्नेही श्रीयुत सचिनजी बुरगाटे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारी संपूर्ण गणमान्य मंडळी आणि कार्यक्रमाचे आयोजक उपस्थित सर्व गुरुदेव प्रेमी, या सर्वांना पहिल्यांदा नमस्कार करतो. आणि या कार्यक्रमामध्ये अचानकपणे हा जो काही फेरबदल झाला किंवा तो करावा लागला त्याबद्दल प्रथमदर्शनी माफी मागतो. परंतु मला आनंद वाटतोय की माझ्या माहितीप्रमाणे 2 वर्षापूर्वी शिवाजीरावांनी आयोजित केलेला जो कार्यक्रम होता स्वराज्य भवनमधला, नाही का, त्या स्वराज्य भवनच्या कार्यक्रमाचा त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि त्या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते होतं. पण जिल्हाधिकारी काही अपरिहार्य कारणास्तव येऊ शकले नाहीत आणि म्हणून कार्यकर्त्यांनी मला सांगितले की महाराज आमची विनंती आहे, तुम्ही कार्यक्रमाचं उद्घाटन केलं पाहिजे. मी त्यांना सरळ सांगितलं, मी जिल्हाधिकारी जरी नसलो तरी जिल्ह्यातला असल्यामुळे अधिकारी आहोत, त्याच्यामुळे मी ते उद्घाटन करेन आणि त्यावेळच्या कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून त्या ठिकाणी मी बोललो होतो. आज मला आनंद वाटतोय वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या 57व्या पुण्यतिथी महोत्सवाचं आयोजन आपल्या अकोला महानगरामध्ये 18व्या वर्षी या ठिकाणी संपन्न होते आहे. वैदिक परंपरेनुसार 12 वर्षाचं एक तप मानलं जातं. 12 अधिक 6 बरोबर 18, म्हणजे सार्ध तप झालं, एक तप पूर्ण आणि दुसरं अर्ध तप झालं. मी नेहमी एक विचार सांगत असतो, कोण किती दिवस जगला हे महत्त्वाचं नाही, कसा जगला हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि त्याही पुढे बोलतो, किती दिवस जगला याच्यापेक्षा गेल्यानंतर ती व्यक्ती किती दिवस लोकांच्या स्मरणात राहिली हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. नाही तर बरेच लोक असतात आयुष्याचं नाबाद शतक झळकवतात, पण आयुष्याचं नाबाद शतक झळकवणारे लोक 13 दिवसाच्या आत लोकांच्या विस्मरणात जातात. म्हणूनच बहुतेक तेरवीच्या पत्रिका छापाव्या लागतात. शेजारचा सांगत असतो का हो चालत ना का, दुसरा म्हणतो कुठं, अहो अमकाजीची तेरवी आहे, तो म्हणतो बरं झालं तुम्ही स्मरण दिलं, नाही तर मी विसरलोच होतो. अरे नाबाद शतक झळकवलं त्यांनी, 25 वर्ष ग्रामपंचायतचा बिनविरोध सरपंच राहिला, पण 13 दिवसाच्या आत जर लोकांच्या विस्मरणात गेला असेल तर काय अर्थ आहे त्याच्या जीवनाला. ज्या परंपरेमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो त्या परंपरेमध्ये आयुष्य मोजल्या जातं.
परंतु आमच्या आयुष्य मोजण्याची पद्धती ही जन्माच्या तारखेपासून मृत्यूच्या तारखेच्या मधल्या कालखंडाला आम्ही आयुष्य मानायला तयार नाही. तर गेल्यानंतर ती व्यक्ती किती दिवस लोकांच्या स्मरणात राहिली हे खऱ्या अर्थाने तिचं आयुष्य असतं. भगवान श्री ज्ञानोबारायांच्या जीवनाचा जर विचार केला तर वयाच्या 22व्या वर्षी, अर्थात ही ढोबळ मानाने सांगितलं जातं, एरवी ज्ञानोबारायांचं वय 21 वर्ष 5 महिने 3 दिवसाचं होतं ज्यावेळेला ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. त्याच्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांचा जर विचार केला तर वयाच्या 42व्या वर्षी, नाथबाबांचा विचार केला तर वयाच्या 62व्या वर्षी ते हे लोकांची यात्रा संपवतात. आद्य शंकराचार्य तर वयाच्या 32व्या वर्षी स्वतःच्या जीवनाची यात्रा संपवतात, केदारला स्वतःचा लीला विग्रह देह गुप्त करतात. पण मला प्रश्न विचारायचा आहे, ज्ञानोबारायचं वय 22 वर्ष पण समाधी घेऊन 729 वर्ष झाले, एक तरी दिवस असा आहे का खुद्द त्यांच्या स्मरणाशिवाय उगवलात आणि मावळलात? आचार्य शंकराचार्यांच्या जीवनामध्ये इतके वर्ष झाले पण एक तरी दिवस आहे का तो त्यांच्या स्मरणाशिवाय उगवलात आणि मावळला? वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना इहलोकाची यात्रा संपून 57 वर्ष पूर्ण झालेत. मला सांगा, एक तरी दिवस असा आहे का की जो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्मरणाशिवाय उगवलात आणि मावळलात? शक्यच नाही. काही काही लोक सांगतात, महाराज काय लांबवताय तुम्ही तुमचं भाषण. अहो, यांचं स्मरण म्हणजे काय? यावश्चंद्र दिवाकरव, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत यांचं स्मरण राहील. मी त्यांना सांगू इच्छितो, तुझं वाक्यप्रयोग चुकलाय. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत यांचं स्मरण राहील हे वाक्य चुकीचं आहे. यांचं स्मरण जोपर्यंत राहील. माझ्या बोलण्याचा कल लक्षात आला असं गृहीत धरतोय. जोपर्यंत यांचं स्मरण राहील तोचपर्यंत चंद्रसूर्य राहतील, कारण चंद्रसूर्याच्या ठिकाणची धारणाशक्ती हे यांचं स्मरण आणि त्या स्मरणाची पुण्याई आहे. या भूतलावर मनुष्य म्हणून विचरण करणारे तीन प्रकार प्रामुख्याने आपल्याला पाहण्याकरता मिळतात. त्याच्यामध्ये एक वर्ग आहे जो जगत असतो, दुसरा वर्ग आहे जो जगवत असतो आणि तिसरा वर्ग जो आहे तो जागवत असतो. जगत असतो त्याला जीव म्हणावं, जगवत असतात त्यांना जगवत असतो त्याला देव म्हणतात आणि जागवत असतात त्यांना संत म्हणतात. मी त्याच्या पुढे एक वाक्य बोलतोय, अशा जगणाऱ्यांची संख्या, जगणाऱ्या जग्यांची संख्या या जगात भरपूर आहे. किंवा असे बरेच लोक आहेत त्यांना मरण येत नाही म्हणून जिवंत आहे. एरवी त्यांच्या जीवनाचा उद्देशही त्यांना माहीत नाही, कशाकरता जीवन जगतोय हे सुद्धा त्यांना माहीत नाही. मी नेहमी एक वाक्य वापरत असतो, माणसाच्या जीवनाला तोचपर्यंत अर्थ असते, काय किंमत असते जोपर्यंत त्याच्या जीवनाला अर्थ आहे. जीवनाचा अर्थ संपल्यानंतर जे लोक जगतात ना, लोक त्यांच्या जगण्याला काय त्याच्या मरणाला सुद्धा किंमत देत नाहीत. कधीतरी आमच्या लक्षात येते, एखाद्या सार्वजनिक समारंभामध्ये एखादा म्हातारा माणूस काठी टेकवत टेकवत येतो, अगदी समोर येऊन बसतो आणि भिरभिरल्या नजरेने लोक त्याच्याकडे पाहत असतात. कोणीतरी कार्यकर्ता विचारतो, का हो, कोणाला पाहताय, का हे कोण आहे? तो तुम्हाला माहीत नाहीत का, आपल्या गावचे रामभाऊ. तो म्हणतो, सहज बोलतो, आहेतच का अजून?
मी केवढा मोठा धक्का आहे. लोकांच्या दृष्टिकोनातून हे फार लवकर जाणं अपेक्षित होते, पण ते अजूनही जागा अडवू नयेत. आणि याच्या उलट कुठेतरी दिसते, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सव चाललेला असतो आणि लाखांनी लोक एकत्रित आलेले असतात. तिथे एखादा कार्यकर्ता भिरभिरीला नजरेने कोणाला तरी पाहत असतो. दुसरा विचारतो, कोणाला शोधताय तुम्ही? का हो, सगळे दिसतात, रामभाऊ कुठं दिसत नाहीत हो. त्यावेळेला सांगणाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येतात आणि तो सांगतो, तुम्हाला माहीत नाही का, मागच्या वर्षी पुण्यतिथीचा उत्सव त्यांनी साजरा केला, संपूर्ण महाप्रसाद झाला, शिल्लक राहिलेला महाप्रसाद त्यांनी घरोघरी नेऊन वाटून दिला आणि त्या दिवशीच्या प्रार्थनेकरता ते एकटेच होते. प्रार्थना संपली, वंदनीय महाराजांच्या पादुकांवर डोकं ठेवलं त्या माणसानी, तो उचललंच नाही. सांगणाऱ्याच्या डोळ्यात अश्रू असतात, नवल नाही, ऐकणाऱ्याच्याही डोळ्यात अश्रू असतात आणि सगळ्यांच्या मुखातून एकच शब्द निघते, तो माणूस आज असायला पाहिजे होता. तो माणूस जर आज असतात ना तर हा कार्यक्रम आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा झाला असता. म्हणजे एक आहे पण जागा अडवू नये, दुसरा गेला पण हळहळ लावू नये. आपण या ठिकाणी कार्यक्रमाकरता आला, धन्यवाद. फक्त विचार याचाच करायचा आहे, दोपैकी आपला नंबर कोणता आहे? आपण पहिल्या वर्गातले आहोत का आपण दुसऱ्या वर्गातले आहोत? माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या वर्गातले असू तर काही अर्थ नाही जीवनाचा. दुसऱ्या वर्गात कधी बसता येईल आपल्याला याचा विचार आपण या पुण्यतिथीच्या निमित्ताने केला पाहिजे. मग जगणाऱ्या जग्यांची संख्या जगात भरपूर, या सगळ्या जग्यांना त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार, अधिकारानुसार जगवणारा देव मात्र एक आहे. प्रत्येकाच्या योग्यतेनुसार तो जगवतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कावळे ढोपर कंकर तित्तारा राजहंसा चारा मुक्ता फळे. कावळ्याला बैल किती चांगला आहे कावळा कधी पाहत नाही, त्याचं ढोपर कुठं फुटलेलं आहे हेच फक्त तो कावळा पाहत असतो, त्याला टोचकण्या मारत असतो. कारण हा कावळ्याचा गुणधर्म आहे. असे कावळे काळ्याच रंगाचे असतात असा गैरसमज कृपया करून घेऊ नये. काळ्या रंगाचे कावळे आता फार कमी झाले आहेत, कारण दशम्याच्या पिंडाला स्पर्श करण्याकरता आम्हाला त्याला शोधावं लागतं, वाट पाहावी लागते. पांढऱ्या रंगांमध्ये बरेच आहेत. या कार्यक्रम पत्रिकेमध्ये ज्यांच्या ज्यांचे नावं आहेत ना ते सगळे जर व्यासपीठावर उपस्थित असतील तर लोक त्यांच्या नावाची दखल घेतील असं मला वाटत नाही. पण त्याच्यातला एखादा निमंत्रित येऊ देऊ नका. सगळे कावळे टोचकण्या मारण्याकरता का आमकाची नाही दिसत, आम्ही तर पहिल्यांदाच म्हणत होतो ते येणार नाहीत, यांनी कारण नसताना तुम्ही, म्हणजे हे कावळ्यांचं संक्रमण झालेलं आहे पांढऱ्या रंगांमध्ये. असे कावळे, त्याला ढोपर आहे, तित्रा करता कंकर आहे, राजहंसा करता मात्र मुक्ता फळ, कारण त्याची ती योग्यता आहे. बऱ्याचदा आमच्या महाराज लोकांच्या जीवनचरित्राच्या संदर्भात जीवनाच्या बाबतीत बोलल्या जातं, काय म्हटले राजा महाराज बोलतो तो 2-2 तास अश्कलीत न थांबता अगदी वेगाने बोलतात. लोक म्हणतात काय नवल आहे, रोजचाच धंदा आहे त्यांचा. दुसरा म्हणतो नाही नाही बोलतील म्हणून काय झालं, माल खातात. अरे मी म्हणतो गोळा दाना खाते गुन्हा ना खाते, गद्याने काय इतकं कुरकुर करावं, गदेच कारण नसताना कुतकुत करत असतात. माझ्या बोलण्याचा उद्देश तुमच्या लक्षात आला असेल असं गृहीत धरतोय. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, आम्ही काय कुणाचे खातो रे आणि तो राम आमाशी देतो रे. ज्याची ज्याची जशी जशी योग्यता असेल त्याच्या त्याच्या योग्यतेनुसार तो परमात्मा त्याला देत असतो. हा जगवण्याचं काम करतो तो देव आहे. आणि या दोघांनाही जागवण्याचं काम जे करतात त्यांना संत असं म्हणतात. संत समाजालाही जागवतात. वारकरी संप्रदायामध्ये काकडा परंपरा आहे, त्या काकडा परंपरेमध्ये अभंग आहेत. त्या अभंगामध्ये उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, अभंग आहे. अर्थात संत समाजाला जागवतात आणि समाजाला जागवणारे ते संत कुठंतरी देवालाही जागवतात. का हो तुम्ही निश्चिंतीने निजलाती हरी, मानियेले सुख आम्ही वाचू कैशा परी, उठा सावध व्हावे क्षेम सकळा द्यावे. घरात एखादा माणूस असावा वयोवृद्ध, आणि त्या वयोवृद्ध माणसाला 6 वाजताच्या नंतर घरात कोणी झोपलेला आवडत नसावा आणि तोच माणूस 9 वाजेपर्यंत झोपलेला असावा. घरात कर्फ्यू सदृश्य परिस्थिती असावी, कोणी बोलू नये, आवाज झाला तर उठले तर पुन्हा पंचायत होईल. आणि त्या घरातल्या कुठल्या तरी 5 वर्षाच्या चिमुकलीनी त्याच खोलीमध्ये जावं, आजोबाच्या तोंडावरचं शाल जी आहे ती बाजूला करावी आणि आजोबांनी डोळे वटारून तिच्याकडे पाहावं आणि मग त्या बाकीच्यांनी विचार करावा, ही कार्टी आता स्वतःही शिव्या खाते तर आम्हालाही मार खायला लावते, काय गरज होती तिला उठवण्याची. आजोबा मोठे डोळे करून तिच्याकडे पाहतात आणि ती चिमुकली म्हणते, आजोबा तुम्ही, आम्ही 6 वाजेपर्यंत झोपलेले चालत नाही, 9 वाजलेत, सूर्य डोक्यावर आलात, पण तुम्ही अजून झोपलेले आहात. आणि हे वाक्य ज्यावेळा ती चिमुकली बोलतेत ना, आजोबा अंगावरची शाल बाजूला करतात, त्या चिमुकलीचे पटापट मुके घेतात आणि तिला कुरवाडतात, कारण तिने केलेली विनंती ही लढीवाळ असते. तशी वारकरी संत देवाला सुद्धा तशी लढीवाळ विनंती करतात, देवा तुम्ही अजून झोपलेले आहात, तुम्ही उठले पाहिजेत. मी लौकिक दृष्टिकोनातून झोपीतून उठवणं वेगळं आणि पारमार्थिक दृष्टिकोनातून त्याच्या कर्तव्याची जाणीव त्याला करून देणे हे सुद्धा एक प्रकारचं उठवणंच आहे. समाजालाही त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देतात. मला सार्थ स्वाभिमान आहे, वैदिक परंपरेमध्ये जन्माला आले हे जे एक संत आहेत, या संतांनी समाजाला सर्वात मोठा दिव्य संदेश दिला, कर्मे ईशू भजावा. भगवान श्री ज्ञानोबारायांचा दिव्य संदेश आहे, कर्मे ईशू भजावा. कर्माला देव मानण्याची परंपरा या संप्रदायाच्या संतांनी समाजाला दिलेली आहे. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची विरा, पूजा केली होय अपारा तुषा लागी, म्हणून इतिये पूजे रिझलेनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देईजे पसाय तया. ज्ञानोबा म्हणतात त्या सर्वात्मक ईश्वराची पूजा करायची असेल तुम्हाला तर कुठल्या फुलाचे हार लागतात, कुठल्याच फुलाचे हार नाहीत लागत, स्वतःच्या कर्मरूपी कुसुमाची माळा त्याला समर्पित केली की तो संतुष्ट होतो आणि त्या पूजनाने संतुष्ट झालेला तो परमात्मा कुठंतरी त्या साधकाला आत्मसिद्धी देईजे पसाय तया, त्याला प्रसादाच्या रूपात त्याला आत्मसिद्धी प्राप्त करून देत असतात. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य तसंच आहे. आणि मला एक प्रक्रिया सांगून पुन्हा थांबायचं आहे. जो जगत असतो त्याला जीव म्हणावं, जगवत असतो त्याला देव म्हणावं आणि जागवत असतात त्यांना संत म्हणावं. जगत असणारा जीव जन्माला येतो आणि म्हणून मरत असतो आणि मेल्यानंतर त्याची जी साजरी केल्या जाते त्याला तेरवी असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? तेरवी. आणि त्याच्या पुढं साजरी केल्या गेलीच समजा तर त्याला वर्षश्राद्ध असं म्हणतात. किंबहुना मी त्याही पुढे एक वाक्य बोलेल, ज्याच्या आपल्या वडिलावर श्रद्धा असते तोच त्याचं श्राद्ध घालत असतो, ज्याची श्रद्धा नसेल तो श्राद्धाकरता सुद्धा मुकलेला असतो.
परंतु देवाचा जर विचार केला तर देव जन्माला येत नाही म्हणून तो मरत नाही, तो प्रगट होत असतो. आणि प्रगट झालेला देव अवतार कार्य संपल्यानंतर अंतर्धान पावत असतो. प्रगट होणे या शब्दाची व्याख्या थोडीशी लक्षात घेतली पाहिजे. वेदांताच्या मान्यतेनुसार प्रगटीकरण या शब्दाची व्याख्या विद्यमान सत्तेचं वर्तमानीकरण नाम प्रगटीकरण. सत्ता विद्यमानच आहे, तो इथं आहेच, विठ्ठल जळीस्थळी भरला, परंतु ती सत्ता जी आहे ती जी काय आहे ती विद्यमान आहे. त्या विद्यमान सत्तेचं वर्तमानीकरण होणे. बुरगाटे सरांना मी सांगू इच्छितो, वेदांत शास्त्राची प्रक्रिया तुमच्या लवकर लक्षात येईल, कारण शास्त्रकारांचं मत आहे सत्ता नुसती विद्यमान असून चालत नाही, वर्तमान असली पाहिजे. नुसती सत्ता विद्यमान असेल पण ती निष्क्रिय आहे, उपयोगाची नाही, तिने वर्तमान झाली पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्या खिशामध्ये ती आगपेटी जी असते, काडी असते, त्याच्यातली काडी काढल्या जाते आणि त्याच्या टोकावर जो गुल आहे त्या गुलामध्ये अग्नी आहे की नाही, त्या गुलामध्ये अग्नी आहे, विद्यमान की वर्तमान? त्याच्यात विद्यमान आहे, वर्तमान नाही. म्हणून ती खिशात पेटी खिशात ठेवली तरी अडचण नाही, ती कापसाच्या गंजीत दाबली तरी अडचण नाही, ते कापराच्या डबीत ठेवली तरी अडचण नाही, पण त्याच्यातली काडी काढून ज्यावेळा त्या पाठीवर घासल्या जातेत ना, त्याच्यानंतर जी ज्योत निर्माण होते ते दुसरीकडून आली का तिथंच होती, ते तिथंच होती. अर्थात ती विद्यमान असणारी वर्तमान झाली. आणि शास्त्रकारांचं मत असं आहे, साधक बाधक व्यवहार व्हावे असं जर प्रामाणिकपणे वाटत असेल तर सत्ता विद्यमान नाही, वर्तमान झाली पाहिजे. मग आता तो अग्नी निर्माण झाला, आता तुम्हाला साधक व्यवहार करता येतो. साधक व्यवहार म्हणजे चहा शिजवायचा असेल, स्वयंपाक करायचा असेल तरी त्याच्याच माध्यमातून होतो, याला म्हणावं साधक व्यवहार. बाधक व्यवहार म्हणजे समजा एखाद्याच्या मनात विचार आला की आपली बातमी उद्याच पहिल्याच पानावर पेपरमध्ये आली पाहिजे, मग त्याला जर काही करून घ्यायचं असेल समजा कमी अधिक, ते सुद्धा तेव्हाच होते, कधी विद्यमान सत्तेत नाही, वर्तमान सत्तेत. तसं परमात्मा विद्यमान आहे, त्याचं वर्तमानीकरण म्हणजे प्रगटीकरण. नसेल लक्षात आलं तर व्यवहार सांगतो पहा, बऱ्याच गावात कार्यक्रम होतात पुण्यतिथीचे वगैरे, 7-7 दिवसाचे कार्यक्रम असतात आणि काही काही सद्ग्रस्त त्या गावातच असतात, दुसरीकडे कुठे गेलेले नसतात. परंतु त्या गावातून काही क्लास 1 क्लास 2 झालेले असतात आणि मग ते कार्यकर्ते पहिल्यांदा त्यांना पत्रिका पाठवतात, आम्हाला आठवतं तुम्ही हा कार्यक्रम चालू केला होता, आज तो कार्यक्रम 18 वर्षाचा झाला आहे, त्या कार्यक्रमाकरता तुम्ही आलं पाहिजे. ते पत्र मुंबईला जातं आणि ते बरोबर कार्यक्रमाच्या समारोपीय दिवशी त्या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेसनी अकोल्याला उतरतात, रेस्ट हाऊसला फ्रेश होतात आणि बरोबर 9:15 वाजता 10 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी येतात. आल्यानंतर सगळे लोक म्हणतात, काय दादा कधी आले, काय साहेब कधी आले, काय भाऊ कधी आले. साहजिक आहे, तो इथं नव्हता, तो मुंबईत होता, म्हणून त्याला आले हे प्रश्न विचारणं योग्य आहे. परंतु काही गाव सोडून कधीच जात नाही, मंडपाला लागून घर असते, परंतु काल्याचं कीर्तन होईपर्यंत दिसतच नाही पहिल्याच पंक्तीत. आणि मग त्यांना विचारलं, का कधी आले, कधी आले हा प्रश्न बरोबर आहे का? अपमान आहे त्याचा, तो कुठे गेलाच नव्हता. त्याला विचारायचंच असेल तर शास्त्रोक्त भाषेत मी सांगतो तसं विचारलं पाहिजे, काय दादा कधी प्रगटले. जसे काही काही लोक फक्त पंक्तीत प्रगटतात आणि पंगत संपली की अंतर्धान पावतात, तसा भगवान परमात्मा सुद्धा एका विशिष्ट कालावधीत प्रगट होत असतो आणि प्रगट झालेला परमात्मा कार्य संपल्यानंतर अंतर्धान पावत असतो. त्या पद्धतीने तो जन्माला येत नाही, प्रगट होतो आणि अंतर्धान पावतो. आणि म्हणून मग त्याची तेरवी नाही, त्याचं वर्षश्राद्ध नाही, त्याची जी साजरी केल्या जाते त्याला जयंती असं म्हणतात. परंतु संतांचा जर विचार केला तर संत जन्मालाही येत नसतात. संत तुकोबारायांचं प्रमाण आहे, धर्मरक्षाया कारण, नाथ महाराज म्हणतात धर्मरक्षाया कारणे आणि संत होता ती अवतीर्णे. संत अवतीर्ण होत असतात. अवतीर्ण होणे म्हणजे वरून खाली येतात. कशा करता? खालच्यांना वर नेण्याकरता. अर्थात तो त्यांच्या स्वेच्छा प्रारब्धाचा भाग असतो आणि ते मरतही नाहीत. त्यांच्या त्या जाण्याला प्रयाण वा प्रस्थान म्हणतात. म्हणून त्यांची जयंती नाही, मग त्यांची काय केल्या जाते? पुण्यतिथी साजरी केल्या जात असते. कारण ते जन्माला आल्यानंतर जन्मभर केवळ पुण्याचं अर्जन करतात आणि अर्जित केलेले ते पुण्य जाता जाता त्या तिथीला समर्पित करून जातात आणि म्हणून त्या तिथीला पुण्यतिथी अशा पद्धतीचं म्हटल्या जात असते. आणि ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे की आम्ही पुण्यतिथी संतांची का साजरी करायची. एक वाक्य सांगतो.